नमस्कार मंडळी, मी वर्षा वर्षा कुकिंगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण अप्पे बनवणार आहोत. तर इथे दोन वाट्या तांदूळ भिजत घात रेशनचे तांदूळ घेतले आहे. तांदूळ छान पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यात पाणी टाकून भिजत ठेवायचे. आता डाळी घेऊया. तर डाळींमध्ये चार पाव वाटी चना डाळ घेतली, पाव वाटी मसूर डाळ घेतली, पाव वाटी उडीद डाळ घेतली, पाव वाटी मुगाची डाळ. हे पूर्ण एक वाटी भरतं आहे सगळं मिळून. तर इथे मी तुम्हाला मोजूनही दाखवते. तर हे बघा, एक वाटी डाळ झाली. डाळ भिजून भरपूर होणार आहेत. आता सगळं मिक्स करून घेऊ आणि पाण्याने धुवून, हे बघा पाण्याने धुवून छान भिजत घातली. आता हे बघा दोन्ही पण छान भिजले आहे सात तासासाठी. आता आपण मिक्सरला दळून घेऊया. सर्वप्रथम दा तांदूळ दळून घेऊया. थोडं पाणी घालून घेतलं आणि तांदूळही दळून घेतले. आता अशा प्रकारे मी सगळं तांदूळ दळून घेतलं आणि आता डाळ दळूया. हे बघा डाळी दळून घेतल्या. आता मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून आपण हे छान मिक्स करून घेऊया. यात अजून भरपूर पाणी पडणार म्हणजे लागणार आहे आपल्याला. तर हे बघा इथे एवढं पाणी घातलं आहे मी, साधारणतः अर्धा ग्लास पाणी घातलं आणि हे छान मिक्स करून घेतलं. आता हे रात्रभरासाठी फर्मेंट होऊन दिलं आणि हे बघा आता झाकण काढल्यानंतर बघा मिक्स केलं. आता एवढं सारं आपण तर करणार नाही, त्याच्यामुळे मी एका भा भांड्यात थोडंसं काढून घेतलं मिश्रण. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडा बारीक चिरलेला कांदा व बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. आता यामध्ये किंचितसा सोडा घालून घेऊया. खा आपण रेग्युलर खाण्यासाठी वापरतो तो सोडा.
मिक्स करून घेतलं चांगलं. आता आप्पे पात्र ठेवलं गॅसवर गरम करत, त्यामध्ये सगळीकडे तेल घालून घेऊया थोडं थोडं. आता यामध्ये आप्पे पात्रामध्ये एक एक आप्पं सोडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व आप्पे ठे सोडून घेतले आणि याच्यावर झाकण ठेवलं. कमी गॅसवर एक छान वाफ काढून घ्यायची याची दहा मिनिटासाठी. हे बघ, दहा मिनिटानंतर आप्पे छान झाले, ते उलटे पालटे करून घेऊया आता. असे उलटे करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सगळे आप्पे उलटे करून घेतले आणि पाच मिनिटासाठी गॅसवर ठेवून द्यायचे. आता पाच मिनिटं ठेवूया गॅसवर. तर हे बघा, आप्पे छान झाले. आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आपले आप्पे तयार झाले. आता आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी मी चार पाच मिरच्या घेतल्या, तर अर्धी वाटी शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर आणि एक इंच आल्याचं तुकडं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. हे छान मिक्सरला फिरवून घेतलं आणि आता गॅसवर कढई गरम करत ठेवायची. त्यामध्ये तेल घालायचं. पाव चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडडली की त्यामध्ये पाव चमचा जिरे घालून घ्यायची आणि आपण बनवलेली चटणी त्यामध्ये टाकून द्यायची. यामध्ये थोडं पाणी घालून घेऊ आपण. हे बघा, इथे पाणी घातलंय. एक चमचाभर मीठ घालायचंय. कम चटणीला छान उकळ काढून घ्यायची. आणि हे बघा, आपली चटणी तयार आहे. आता आपण आप्पे सर्व करून घेऊया एका प्लेटमध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीने आप्पे सर्व करून घेतली, चटणी घेतली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू.